तर दोनच दिवस आधी हल्ल्याचे संकेत मिळाले होते असं सांगण्यात येत आहे. तसंच जय महाराष्ट्राच्या प्रेक्षक प्रीती कदम यांनी एक विशेष व्हिडिओ आम्हाला पाठवलेला आहे आणि पहलगाम हल्ल्याच्याच दोन दिवस आधी प्रीती कदम हे पहलगाम इथं गेल्या होत्या आणि त्यांनी तिथल्या काश्मीरी टॅक्सी चालकानं हल्ल्याचे संकेत दिले होते असं सांगितलेलं आहे. टॅक्सी चालकाचं विचित्र वागणं आणि त्यानं केलेल्या बेशिस्त वर्तन याचं वर्णन त्यांनी केलं होतं आणि तुम्ही पण हे वर्णन ऐका, तपास यंत्रणेपर्यंत हा अनुभव पोहोचवा अशी प्रतिक्रिया प्रीती कदम यांनी दिली. पाहूयात हा व्हिडिओ.
पहलगाम जसं आम्हाला त्यांनी पहलगाममध्ये एंट्री केली, पहलगाममध्ये गेल्यावरती अ, प्रथम आपल्याला प्रथम दर्शनीय दिसतं ते सगळे पाईन वूड ट्रीचं फॉरेस्ट दिसतं. तर ते फॉरेस्ट आम्हाला दाखवताना म्हणाला की इकडे सगळे चुडेल चुडेल रहती है यहाँ पे. आम्ही सगळे म्हटलं, हा अशी काय इन्फॉर्मेशन देतोय? टूरिस्ट को कोई भी गोली मार दे, हमें कुछ फर्क नहीं पड़ता है, हमें सिर्फ हमारे पैसे से मतलब है. तिथे मध्ये मध्ये ज्या पोलीसच्या व्हॅन होत्या, तो अगदी रागाने तेही सांगत होता की नफरत करते हैं हम सी आर पी एफ वालों से, हमें फ़र्क नहीं पड़ता टूरिस्ट को कोई भी गोली मार दे, हमें सिर्फ हमारे पैसे से मतलब है. ठीक आहे, आम्ही दुर्लक्ष केलं आणि त्यांनी अचानक रस्त्यामध्ये, पहलगामच्या रस्त्यामध्ये जोरात गाडी अशी स्टाईलमध्ये वळवून थांबवली आणि आम्हाला म्हणाला, आप उतरो गाडी से, मैं आपका सामान, आमचे सामान गाडीतून खाली काढलं. म्हणाला, मैं आपको नहीं लेके जाऊंगा, हमारा पैसा दे दो. म्हटलं, अरे तुला तर आम्ही पूर्ण दिवसासाठी अपॉइंट केलं आहे. नाही, मुझे नहीं जाना है. म्हणजे असा सनकी व्यवहार, आपण असा सनकी व्यवहार त्यांनी आमच्यासोबत केला. आणि म्हटलं त्यावेळेला आपण करणार काय त्यांच्याबरोबर भांडण्यात, हुज्जत घालण्यामध्ये मला काही पॉईंट वाटला नाही, कारण तो माणूस होताच विचित्र, अगदी गोळ्या बिळ्या घालायच्या आणि विचित्र अशा टुरिस्टबद्दल त्याला जराही काहीच नव्हतं आणि लेडीजबद्दल सुद्धा त्याला काही आदर नाही, रिस्पेक्ट नाही. त्याच्यामुळे त्याच्याशी वाद घालण्यामध्ये मला काही पॉईंट वाटला नाही. आम्ही त्याचे पैसे दिले तिथल्या तिथे आणि मग आम्ही नव्याने दुसरी टॅक्सी बुक केली आणि कसं तरी ती शेवटचे दोन दिवस आम्ही काश्मीरची ट्रिप पूर्ण केली. वेदर तिथे वेदर पण खराब झालं होतं आणि मुंबईत आल्यावरती जी ही न्यूज कळली की तिथे आतंकवादी हल्ला झाला आहे आणि खरोखरच टुरिस्टवरती गोळ्या गोळीबार झालेला आहे.